आणि उपमुख्यमंत्री जरी उभे राहिले नसते, सामान्य कार्यकर्ता कोणी दिला असता तरी तो निवडून आला असता.
बारामती तालुक्यातील मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या यंदाच्या निवडणुकीनं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं होतं. पहिले म्हणजे स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते, तर दुसरे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आपले पॅनल उभं केलं होतं. त्यामुळे निकाल काय लागणार याची उत्सुकता होती. या निवडणुकीच्या निकालात अजित पवारांनी बाजी मारली. ब वर्ग गटातून उपमुख्यमंत्री अजित पवार हे विजयी झाले. एकशे दोन पैकी एकशे एक मतं वैध होती. यातील अजित पवारांना एक्क्याण्णव मतं मिळाली. अजित पवार विजयी झाले असले तरी या निकालावर सहकार बचाव पॅनलचे नेते रंजन तावरे यांनी ठाम आणि रोखठोक प्रतिक्रिया नोंदवली आहे. तावरे म्हणाले, हा निकाल आमच्या विरोधात गेला असं म्हणता येणार नाही. ही निवडणूक अजित पवारांच्या विजयाची नसून त्यांच्या प्रतिष्ठेची निवडणूक होती. ते पुढे म्हणाले की दोन हजार सात, दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस मध्येही ब वर्गातील विजय त्यांच्या गटालाच राहिलेला आहे. त्यामुळे यंदाचा निकालही तसाच अपेक्षित होता. विशेष म्हणजे रंजन तावरे यांनी यावर थेट प्रश्न उपस्थित केलाय. उपमुख्यमंत्री इतक्या मोठ्या पदावर असताना त्यांना स्थानिक सहकारी साखर कारखान्याची निवडणूक का लढावी लागते, हे त्यांनी स्वतःच आत्मचिंतन करून पाहावं. त्यांच्या म्हणण्यानुसार जर अजित पवार स्वतः उभे राहिले नसते तर त्यांच्या ऐवजी सामान्य कार्यकर्ता उभा राहिला असता तरी त्याचाच विजय झाला असता.
वगैरे काही नाही, हा निकाल अपेक्षितच आम्हाला होता. सत्त्याण्णवला आमच्या एकवीस जागा आल्या, त्याही वेळेला ब वर्गाचा त्यांचाच आहे. दोन हजारला बिनविरोधला त्यांचाच आहे, दोन हजार सातला त्यांचाच आहे, दोन हजार पंधरालाही त्यांचाच निवडून आले, दोन हजार वीसला सुद्धा निवडून आलेला आहे आणि आज पंचवीसलाही निवडून आलाय. अहो, ब वर्गातली तिकीट ज्याला दिलं जातं, जो अ वर्गात कधीच निवडून येत नाही त्यालाच ब वर्गात तिकीट दिलं जातं. आणि उपमुख्यमंत्री जरी उभे राहिले नसते, सामान्य कार्यकर्ता कोणी दिला असता तरी तो निवडून आला असता. ही निवडणूक प्रतिष्ठेची केली, त्याच्या मागे त्यांचा स्वार्थ. एक तर पहिली गोष्ट, त्या निवडणुकीत उभे राहायची वेळ का आली हे त्यांनी आत्मचिंतन करावं. राज्यातला एक नंबरचा भाव दिला म्हणून सांगत असताना सर्व गटातटाचं राजकारण सरळ दिसत नाही आणि माझा फॉर्म आल्यानंतर कदाचित विरोधकातले उमेदवार डळमळीत होतील, सभासद राजावर माझं प्रेशर पडेल असं त्यांना वाटलं असावं. आम्ही तर त्यांना मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. वास्तविक माळेगाव कारखान्यात उभं राहण्या इतपत काही नव्हतं, राहायचंच होतं कारखाना दुरुस्त करायला, तर घरच्या छत्रपती कारखान्यात का उभे राहिले नाहीत?
तावरे यांच्या विधानामुळे हा सत्ता संघर्ष नव्यानं राज्याच्या राजकारणात चर्चेचा केंद्रबिंदू ठरतोय. Bureau report, Maharashtra news twenty four.